हे असं मोठं आमचं घर आहे. कसं वाटलं मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा. आतमध्ये आणि हे थोडा हा हा कढीपत्ता झाड आहे मोठं. त्याच्या बाजूला ती काळी मिरी असते ना, ती ती आहे. फणस आहे, आंबा आहे आणि ती आंब्याची झाडं आहेत कलमाची, त्याने लावले. बाकी ह्या वर्षी शेती असते इकडे, पण शेती सध्या नाही आहे, कारण की शेती चुलते वगैरे करतात, पण ते ऑफ झाल्यानंतर त्यांचं इथे कोण नाही, ते त्यांची मुलं वगैरे मुंबईला असतात. सेकंड इकडे पण शेती असते. आणि हे चुलत्यांचा कुमार. पुढचं झाडं.
तो मलिक क्लोज.
ह्याला काय ते करू दे, ह्याला व्हिडिओ करू दे.
बघा इकडे.
असं आहे, थांब, तो बरोबर झूम करतोय ना असं करतो बरोबर.
हा युट्यूबर एक घेतोय, थांब.
युट्यूबर आहे.
केकवर झूम करशील डायरेक्ट.
बघा इकडे.
अलबी दिसतात मला, केक नाही दिसत.
बोलू शकतो, करू शकतो.
ठीक आहे.
बोलू, इकडे बघ.
गेला.
त्याचं घे, योग्य याचं माहिती.
कॅनॉनचा आणायचा ना तू, ए कॅनॉनचा आणायचा ना.
माझा मोबाईल खराब झाला.
कॅनॉनचा.
खराब झाला म्हणून सांगतो.
तू नका रे त्याला.
बोलून एक करू दे.
कॅनॉनचा असतो मेरा.
ए बाबू, केक.
व्हिडिओ करणार नंतर. Happy birthday to you.
हा, चालू.
Happy birthday to you. Happy birthday to my friend Sanket. Happy birthday to you. Happy birthday Sanket. बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल.
कुठे
Happy birthday to you.
Sanket.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
मी मधून कुठे आला?
खराब करू नका, पहिले त्याला खराब. मिथुनला पहिला बरं.